सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग स्वतंत्र अभ्यासिका अनुभवी शिक्षक मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सासष्ट एकोणनव्वद एकोणव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ते आज एक वेगळा आगळा असा कार्यक्रम आम्ही राणे कुटुंबियांनी योजना आहे आखला आहे आणि उद्घाटन राज्याचे माननीय मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या एकनाथी शिंदे यांच्या हस्ते बांधवनो आपणही इथे आल्यानंतर गोशाळा आपण अनेक पाहिल्या असतील वेगळ्या ठिकाणी पण ही गोशाळा मी बनवताना किमान एक डझन देशातील गोशाळा पाहिल्या कशा बांधल्या आहे कश गाई ठेवल्या पाहिल्यानंतर मी ठरवलं आपण पण गायीची सेवा करावी गाय म्हणजे आपण माता मानतो गाय पाळणं म्हणजे प्रगती आपली होईल अपेक्षेने गाय पाळतो सांभाळतो सेवा करतो आम्ही पण कुटुंब आणि या अस्तित्य हेतुने, हा उपक्रम राबवायचं ठरवलं गेले तीन वर्ष मी इथे माड राण्यावर पहिलं म्हणजे जमीन घ्यायला आलो तिथून आत आलो माझं सोबत केलं झाडावर वाघ चढला होता आम्हाला पाच पाच खाली उतरला गेला पहिलं था दर्शन त्यांचं अशा रीतीने हा उपक्रम इथे राबवायचं ठरवलं आणि देशातील विविध भागात जाऊन आज आम्ही दीडशे गायिक आणलेले आहेत वेगळ्या वे जातीच्या या देशातील प्रसिद्ध हिल गाय आहे महाराष्ट्रातील लातूर मधील मराठवाडा कोकण सगळ्या भागातील आपल्या स्थानिक गाय आणल्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता आणि माझा हेतू असा आहे की गाय आपण ठेवली सेवा केली म्हणजे आपली भरभराट होईल हा माझा हेतू नसून माझ्या जिल्ह्यातील राज्यातील लोकांची हा व्यवसाय करून समृद्धी त्यांना मिळावी यासाठी त्यांना वेगळ्या जाती समजाव्या कोणती जात किती लिटर दूध देते कोणत्या गायीचं तू महाग महाग विकलं जात हे सगळं इथे शिकता यावं या या गायी वेगवेगळ्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि त्याचे एक्सपर्ट पण आपल्याला यात किंवा मार्गदर्शन करायला तयार असं हे काही हे नाहीये गोष्ट असे आहे की त्याच्यातून आम्ही जे काय निर्माण करणार त्यातून पैसा लागणार आम्ही शेणापासून गोवर गॅस बनवणार शेक खत बनवणार आणि रंगई व्यक्तीला द्यायचा रंग आम्ही शेण पाच रुपये किलोने घेणार आणि आम्ही गोमूत्र देशी गायचं आठ रुपये लिटर म्हणजे यापुढे या, या जिल्ह्यातील शेणे फुकट जाणार नाही देशी गायचं गोमूत्र फुकट जाणार नाही ज्याला व्यवसाय करायचा असेल शेतकऱ्यांना त्यांनी पुढे यावं आम्ही तुम्हाला लोनही बँकेकडून मिळवून देऊ पण हा व्यवसाय करायला तो तुम्ही करावा आता आपल्या जिल्ह्याचं दररोज उत्पन्न अडीच लाख आहे अडीच लाख मराठवाडा आणि विदर्भाच काही सरासरी मला माहीत नाही पण आम्ही अडीच लाख आहोत साहेब आमचा निर्धार आहे एक वर्षात आम्ही साडेतीन लाखाच्या वर जाण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतो तुमच्याबद्दल चांगलं भातलंय बोललो तरी टाळे नेमक्याच वाटत होण्याचा परिणाम असतो असो आणि म्हणून स्थानिक लोकांचं उत्पन्न वाढव वाढलेलं उत्पन्न मुलांच्या शिक्षणासाठी चांगले आर मुलांना मिळावे चांगले नागरिक तयार व्हावे शिक्षण घ्यावे आणि आमच्या कोकणात पण आय एस आय पी एस पासून चांगले कर्तव्य अधिकार निर्माण व्हावे आई याच्या मागचा हेतू आहे मी जास्त बोलणार नाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जायचा आहे माझा हेतू या साडी सांगितला हे सर्व ना आई त्या जनतेच्या फायद्याचा अभाव आहे गाय म्हणजे गाय कशासाठी काय ठेवली आपण सुखी होऊ शकतो समृद्धी येऊ शकते आणि त्यासाठी तुम्ही हे प्रयत्न करावेत यासाठी माझा प्रयत्न आहे आजच्या नंतर त्याला कामाला लागाव तुम्ही निर्धार केव्हाही करा माझं काय म्हणणं नाही मी आमच्या या नेत्या मंडळी ना मी गाई दाखवत होतो आमचे माननीय मुख्यमंत्री पुढे एकनाथ जी मागे चव्हाण साहेब त्याच्या मागे मी नंतर अनेक एकला शिंदे वारंवार मागे वळून चव्हाण साहेब साहेब मी पण असं करणार एक तरी पण लिहण्याकडून कंपाऊंडच्या बाहेर जावं या सगळं उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगितलं इथेच थांबतो मी माननीय देवेंद्र फडणवीस माननीय एकनाथजी शिंदे आणि चव्हाण साहेब यांचं अतिशय ऋणी आहे फक्त मी उन्हा उद्घाटन गोशाचं त्वरित आमंत्रण स्वीकारलं आणि आज आले उन्हा कोकणातलं ऊर कसं असतं त्याचा पण परिचय घेतला आणि म्हणून त्याला आपण इतक्या देवदेवताना प्रार्थना करू या माझ्या सर्व नेत्यांना आमच्या रामेश्वरांनी कृतीप्रतानी उदंड आणि उत्तम आरोग्य देऊ अशी प्रार्थना करतो आणि रजा घेतो जय जय महात